श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजचा आपला व्हिडिओ खास आहे कारण आज दोन ऑक्टोबर गुरुवार आणि विशेष म्हणजे आज दसरा आहे. तुमचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या प्रियजनांचं मनपूर्वक अभिनंदन आणि विजयादशमीच्या खूप खूप भरभरून हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण झाल्यावर येणारा हा दसऱ्याचा सण म्हणजे विजयाचा, चांगल्याचा वाईटावर विजय मिळवण्याचा प्रतीक आहे. तर या दिवशी पृथ्वीवरील नकारात्मकता नष्ट झाली होती आणि तिच्या जागी सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती आणि म्हणूनच दसरा हा सण साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक मानला जातो. शास्त्रानुसार या दिवशी केलेले कोणतेही शुभकार्य, पूजा किंवा उपाय हे खूपच प्रभावी ठरतात, कारण त्यावेळी दाही दिशा मुक्त असतात आणि त्यामुळे आपल्याला त्या कार्याचे फळ अधिक लाभदायक मिळते. तर आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि साधा उपाय सांगणार आहे जो गुरुवारी म्हणजेच आजच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस कापुरासोबत एक खास वस्तू जाळायची आहे. हा उपाय केल्याने घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, घराला दृष्ट लागणे, नकारात्मक ऊर्जा, कटकटी हे सगळं दूर होऊ शकतं. घरात सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास होईल आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या प्रगतीमध्ये वाढ होईल. मग काय आहे ही वस्तू आणि कधी आणि कसा करायचा आहे हा उपाय याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे जो आपल्याला आज दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री अगदी बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. पण शक्य असेल, वेळ मिळाला तर तुम्हाला मी सांगते की सायंकाळी साडेसहा ते साडेनऊ या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ तिन्ही सांज म्हणून ओळखली जाते आणि यावेळी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करत असते असं मानलं जातं. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप जास्त असते आणि अशा वेळेला केलेला कोणताही उपाय हा खूपच प्रभावी आणि फळदायी ठरतो. पण तुम्हाला या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर काळजी करू नका, कारण दसऱ्याचा संपूर्ण दिवसच शुभ मानला जातो आणि त्यामुळे तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक आहे आणि त्यामुळे याला कुठलाही वेगळा मुहूर्त लागतो असं नाही. तर या दिवशी केलेलं कोणतंही कार्य हे शुभ असतं. दसऱ्याच्या दिवशी आपण श्री लक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली यांची पूजा करतो, म्हणजेच धन, ज्ञान आणि शक्ती यांची आराधना होते.
लक्ष्मी देवीची पूजा म्हणजेच धनाची प्राप्ती, सरस्वती मातेची पूजा म्हणजे ज्ञान, शहाणपण आणि शिक्षणासाठी प्रार्थना आणि महाकाली म्हणजे आपल्या आयुष्यातील अडथळे दूर करणारी शक्ती. आपण वही, पुस्तकं, लेखन साहित्य, यंत्र आणि शस्त्र यांची पूजा करतो, कारण हे सगळं आपल्या आयुष्यात यश मिळवून देत असतात. आणि म्हणूनच आजच्या दिवशी जर तुमच्या घरात एखादा छोटासा पण प्रभावी उपाय केला गेला तर त्या घरात लक्ष्मी मातेचं कायम वास्तव्य होतं असं मानलं जातं. दसरा हा केवळ सण नाही तर आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष किंवा कोणत्याही वाईट शक्तींपासून मुक्त होण्याची संधी असते. तर बघा, कधी कधी आपल्याला वाटतं की सगळं काही सुरळीत चाललेलं आहे, पण तरीही घरात सतत भांडणं होतात, आजारपण मागे लागलेली असतात, एक बरा झाला की दुसरा आजारी पडतो आणि अशा वेळी सगळी कमाई औषधोपचारामध्ये खर्ची पडते. कितीही मेहनत केली तरी पैसे हातात टिकत नाहीत आणि यश दूरच राहतं. तर हे सगळं काही एखाद्या दृष्ट लागल्यामुळे किंवा वास्तूच्या त्रासामुळे किंवा घरात असलेल्या नकारात्मक शक्तीमुळे होत असतं. घरात शुभकार्य होणार असेल तरी अडथळे येतात, मुलं हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, पती पत्नीमध्ये मतभेद होतात, प्रगतीमध्ये अडथळे येतात, तर हे सगळं या दोषांमुळे घडत असतं. आणि म्हणूनच दसऱ्याचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी पृथ्वीवरील नकारात्मकता नष्ट झाली होती आणि तिच्या जागी सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती असं म्हटलं जातं. आज संध्याकाळी जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर तो तुम्ही नक्की करा. काही दिवस हे खूप महत्त्वाचे असतात आणि त्यावेळी केलेले उपाय आपल्या जीवनात मोठे बदल देऊ शकतात. दसऱ्याच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत आणि त्यांच्या प्रभावाने आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतात. तर मंडळी, आता ज्यावेळी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्याआधी एक छोटीशी तयारी तुम्हाला करायची आहे, जी घरामध्ये चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी खूप गरजेची असते. सगळ्यात आधी संध्याकाळी तुमच्या देवघरात दिवा लावा, धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये प्रसन्न, शांत आणि पवित्र वातावरण निर्माण करायचं आहे. लक्ष्मी देवीचं स्वागत करत असल्यामुळे आपलं घरही तसंच प्रसन्न आणि स्वच्छ असणं फार महत्त्वाचं आहे. यानंतर घराच्या मुख्य दरवाजाजवळ म्हणजेच बाहेरच्या बाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला दोन दिवे नक्की लावा, कारण असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी लक्ष्मी मातेचा घरात प्रवेश होतो, म्हणून दरवाजाजवळ दोन दिवे लावून तिचं स्वागत करायचं असतं. यानंतर मुख्य दरवाजा आणि घराच्या खिडक्या उघड्या ठेवाव्यात, म्हणजे घरात सकारात्मक ऊर्जा सहज प्रवेश करू शकेल. आता मुख्य उपायाची वेळ आली आहे, तर यासाठी तुम्ही एक मोठी मातीची पणती वापरू शकता किंवा एखादी स्टीलची प्लेट किंवा पितळेची प्लेट घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असलं तर ते घेतलं तरीही चालेल. आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ टाकायचा आहे आणि त्या तांदळावर तुम्ही तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवा. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर सुद्धा वापरू शकता. तर हा कापूर आधी शुद्ध गाईच्या तुपात भिजवून घ्या आणि मगच तांदळावर ठेवा. त्यासोबत दोन फुलं असलेल्या लवंगा ठेवा. अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, लवंगाला फूल असणं महत्त्वाचं आहे. आता त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि थोडीशी काळी मोहरी घ्या घ्या आणि अगदीच चिमूटभर तुम्हाला घ्यायची आहे. तर या दोन्ही वस्तू तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवून घ्यायच्या आहेत आणि डोक्यापासून पायापर्यंत हे उतरवणं म्हणजेच एखाद्या व्यक्तीच्या अंगावरून नकारात्मकता काढून घेणं.
तर असं तुम्हाला समजायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ सुद्धा ही तुम्हाला प्रक्रिया करायची आहे, म्हणजे हे तीळ तुम्हाला उतरवून घ्यायचं आहेत. अगदी तुम्हाला काळी मोहरी आणि जे थोडेसे काळे तीळ आहेत तर ते चिमूटभर घेऊनच तुम्हाला सगळ्यांवरनं आणि मुख्य दरवाजावरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहेत. तर हे उतरवलेले तीळ आणि काळी मोहरी कापरासोबत त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. वेगवेगळ्या व्यक्तीसाठी वेगळं काढायची गरज नाही, एकदाच सगळ्यांसाठी हे केलं तरीही चालतं. यानंतर एक तमालपत्र घ्या, म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरायचं जे तेजपत्ता असतो तर तुम्हाला तो घ्यायचा आहे. तो फक्त मसाल्यातच नाही तर अशा तांत्रिक उपायांमध्ये सुद्धा वापरला जातो, कारण त्याच्यात नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्याची शक्ती असते. आता लाल पेन घ्या आणि त्या तमालपत्रावर तुमच्या मनातली एखादी दोन किंवा तीन इच्छा लिहायची आहे. जसं की मुलांचं भलं व्हावं, घरात शांती नांदावी, पतीची प्रगती व्हावी, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात वगैरे. हे तुम्हाला लिहून झाल्यावर कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि तो देवघरामध्येच पेटवायचा आहे. कापूर पेटवल्यानंतर त्यावरती ते तमालपत्र हलकं ठेवायचं आहे, म्हणजे ते जळून निघून जाईल. आणि कापूर जळत असताना तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. दोन्हीही पवित्र मंत्र आहेत आणि वातावरण सकारात्मक ठेवत असतात. कापूर आणि त्यातल्या वस्तू जळून गेल्यानंतर त्या प्लेटमधून येणारा धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. देवघर, मुख्य दरवाजा, प्रत्येक खोली, कोपरे सगळीकडे तुम्हाला फिरवायचा आहे. आणि त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ काही वेळासाठी ती प्लेट ठेवा आणि मग पुन्हा देवघरामध्ये आणा. जोपर्यंत त्यातल्या वस्तू जळत असतील तोपर्यंत मंत्र आणि जप चालू ठेवा आणि जेव्हा सगळं जळून संपेल तेव्हा उरलेले तांदूळ किंवा मोहरी, तीळ वगैरे सगळं काही तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुळस वगळता कुठल्याही झाडाच्या मुळाशी तुम्ही टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये सुद्धा टाकलं तरीही चालेल. तर हा उपाय खास दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे, कारण आजचा दिवस खूप पवित्र मानला जातो असं म्हणतात. तर आजच्या दिवशी जर घरात असणारी वाईट शक्ती, दृष्ट, नकारात्मकता असेल तर ती या उपायामुळे दूर जाते. कापराचा धूर हा पवित्र मानला जातो आणि जेव्हा त्यासोबत अशा विशिष्ट वस्तू जाळल्या जातात तेव्हा या नकारात्मक गोष्टींचा नायनाट होतो. तर या उपायामुळे घरात आनंद, सौख्य आणि आर्थिक स्थैर्य आणि सकारात्मकता निर्माण होते आणि घरातील सगळ्यांची प्रगती होण्यास सुरुवात होते. आणि म्हणून हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी जरूर करून बघायचा आहे. तुमच्या घरात नवरा बायकोची भांडणं, वादविवाद होत असतील तर जेव्हा काही बोलण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा ते भांडणामध्येच रूपांतर होत असेल तर तुम्हाला एक खास उपाय करायचा आहे. आज दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला एक पानाचा विडा आणायचा आहे आणि विडा पानाच्या दुकानातनं तुम्हाला घेऊन यायचा आहे. त्याला देवघरात लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायचा आहे आणि लक्ष्मी मातेची पूजा करून दोन्ही हात जोडून तुमच्या नवरा बायकोच्या नात्यातील दरार दूर होण्यासाठी, त्यांच्यातला वाद मिटवण्यासाठी आणि परस्पर नाते मजबूत होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हे सगळं केल्यानंतर तो विडा दोघांनी मिळून अर्धा अर्धा एकच विडा आणायचा आहे आणि त्याचे दोन भाग करायचे आहेत आणि तो दोघांनी खायचा आहे.
आपल्या इच्छा सुखशांतीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही आज दसऱ्याच्या दिवशी केला तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या घराच्या वादांच्या आणि समस्यांवरती नक्कीच होईल आणि तुमचं नातं अधिक सौम्य आणि समजूतदार होईल. याशिवाय आज संध्याकाळी मुलांसाठी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांच्या मनात आपल्या मुलांसाठी त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने चिंता असते. ते खूप शिकावे, त्यांच्या जीवनात प्रगती होईल आणि त्यांना कोणत्याही संकटाचा सामना न करावा लागो अशी प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. आणि म्हणून दसऱ्याच्या दिवशी तुमचं मुलं ही तुमचं धनसंपत्ती आणि पती प्रमाणेच पवित्र असतात आणि त्यांचं योग्य मार्गदर्शन करणं देखील आज आवश्यक आहे. मुलांसाठी हा उपाय करायला विसरू नका. मुलगा असो किंवा मुलगी असो, तुम्हाला त्यांच्यासाठी विशेष पूजा करायची आहे. त्यांना छान गंध लावून त्यांना सकारात्मकता देऊन पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करावं आणि त्यानंतर तुम्ही एक ताट घ्या आणि त्या ताटामध्ये भरपूर तांदूळ पसरवून घ्या. त्याच्यावर तुमच्या मुलांच्या हातून सरस्वती मातेचा मंत्र, बीजमंत्र काढायला सांगायचा आहे. जर लहान मुलं असतील तर त्यांचा हात तुम्ही घेऊन त्यावरती बीजमंत्र म्हणजे एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र जो आहे तर तो तुम्हाला तांदळावरती लिहायचा आहे. जर मुलं मोठी असतील तर त्यांना सांगा की ते स्वतः हा मंत्र त्या तांदळावरती काढू शकतील. तर हा बीजमंत्र मुलांच्या बुद्धीला धार देण्यासाठी खूप प्रभावी आहे आणि त्यामुळे त्यांचा मानसिक विकास होईल, त्यांची प्रगती होईल आणि त्यांच्या जीवनातील अनेक अडचणी आणि समस्या हळूहळू दूर होतील. जर दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन वेगवेगळ्या ताटांमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि प्रत्येक मुलासाठी हा बीजमंत्र त्यांच्या हाताने तांदळावर काढायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करा, कारण हा दिवस विशेष आहे आणि त्यामुळे तुमच्या मुलांच्या जीवनातील अडचणी अडथळे दूर होतील आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या जीवनात कोणी शत्रू आहे जो तुमच्यावरती गुप्तपणे काही ना काही वार करत आहे किंवा तुमचं जीवन अडचणींच्या रांगेत अडकवत आहे, तर तुम्ही आजच्या या दसऱ्याच्या दिवशी एक महत्त्वाचा उपाय करू शकता. तर पहा, दसऱ्याचा दिवस खूप विशेष आहे, कारण या दिवशी दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला होता आणि रामाने रावणाचा वध केला. तर या दिवशी शत्रूवर विजय मिळवण्याचा आणि त्याचा त्रास नष्ट करण्याचा एक अद्वितीय महत्त्व आहे. जर तुमचं जीवन अशा कोणत्याही शत्रूच्या त्रासामुळे प्रभावित होत असेल, ज्या शत्रूमुळे तुमची प्रगती अडवली जात असेल, तर आजचा दिवस त्यांचं निवारण करण्यासाठी उत्तम आहे. कधी कधी असं होतं की घराच्या आजूबाजूला अशी काही लोक असतात जे सुरुवातीला खूप गोड बोलतात, पण मागे तुमचं नुकसान करण्यासाठी ते नेहमीच काहीतरी कट करत असतात. त्यांच्या या वाईट गोष्टींचा प्रभाव तुमच्या जीवनावर होतो आणि त्यांना शत्रूंचा वाईट प्रभाव शत्रुदोष म्हणून ओळखलं जातं. आणि म्हणून तुम्हाला यावर एक उपाय करायचा आहे ज्यामुळे तुमच्या जीवनातील शत्रू दूर होऊ शकतात. तर हे करण्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावर तुम्हाला तुमच्या शत्रूंचा नाव लिहायचं आहे आणि जर तुम्हाला शत्रूचं नाव माहिती नसेल तर शत्रूचा त्रास, शत्रुदोष किंवा शत्रू नष्ट होईल असं तुम्ही लिहू शकता. कागदावर ते लिहून त्या कागदाची तुम्हाला घडी घालायची आहे आणि नंतर ज्या ठिकाणी रावण दहन होईल तिथे जा आणि त्या कागदाची चिठ्ठी त्या ठिकाणी टाका आणि ती जाळून टाका. रावण दहन करत असलेल्या ठिकाणी ही चिठ्ठी जाळल्याने तुमच्या जीवनातील शत्रू नष्ट होण्याची प्रक्रिया सुरू होईल.
तुम्हाला जर रावण दहन करत असलेली जागा जाऊन कागद जाळणं शक्य नसेल तर चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोड्याशा कापराच्या वड्या ठेवा आणि त्यांना प्रज्वलित करा आणि त्याच्यावर कागद ठेवून त्याला जाळून टाका. त्यामुळे तुमच्या जीवनातील शत्रू, त्यांचा त्रास आणि शत्रुदोष हा नष्ट होईल. तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी दसऱ्याच्या आणि तुम्ही नक्कीच अनुभवाल की शत्रूचा प्रभाव तुमच्या जीवनावरचा कमी होईल आणि तुमच्या मार्गात आलेल्या अडचणी दूर होतील. आज तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, जरी तुमच्याकडे आर्टिफिशियल फुलांचं तोरण असलं तरीही त्या तोरणावर आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे, कारण आंब्याच्या पानांना शुद्धता आणि सकारात्मकता पसरवण्यासाठी खूप शक्ती असते. तर ही पानं वाईट शक्ती आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रभावी असतात आणि म्हणूनच ही पानं शुभ कार्यामध्ये नेहमीच वापरली जातात. दसऱ्याला विशेषतः ही पानं लावायला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे तुमच्या मुख्य घराच्या प्रवेशद्वारावर ते नक्की लावा. याशिवाय तुम्हाला एक छोटासा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. एका ग्लासमध्ये गंगाजल घ्या आणि त्यामध्ये एक आंब्याचं पान टाका. हे गंगाजल तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रत्येक खोलीमध्ये शिंपडायचं आहे. गंगाजल खूप पवित्र मानलं जातं आणि जेव्हा हे गंगाजल तुमच्या घरात शिंपडता तेव्हा घराची ऊर्जा शुद्ध होते आणि घरामध्ये काही वेळा आपण स्वतःला चुकून वाईट शब्द बोलत असतो, क्रोध करत असतो, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे घरामध्ये वास्तुदेवतेची उपस्थिती सुद्धा प्रभावित होऊ शकते. पण गंगाजल शिंपडल्यावरती घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मकता आणि शुद्धता येते. हे गंगाजल तुमच्या घरात शिंपडल्याने नकारात्मकता नष्ट होईल आणि घरात नवीन आणि प्रसन्न असं भरलेलं वातावरण तयार होईल. आणि म्हणूनच हे उपाय तुम्ही नक्की करा आणि आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या वातावरणामध्ये एक चांगला बदल अनुभवू शकाल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.